नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. मिळकत कर विभागाकडून अक्कलकोट रोड एम I D सीमध्ये थकबाकी वसुली मोहीम. एका कारखान्यासह शोरूमला ठोकले सील. आयुष्यमान भारत योजनेतील पात्र लाभार्थ्यांनी भारत गोल्डन कार्ड काढून घ्यावे, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आवाहन. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करू, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसलेंनी व्यक्त केले मत. आणि कंटेनर कारच्या धडकेत चार जण जागीच ठार. देवदर्शनाला जाताना परांडा करमाळा मार्गावर झाला दुर्दैवी अपघात. मिळकत कर विभागाकडून अक्कलकोट रोड एम I D C हद्दीत थकबाकी वसुली कारवाईत एका कारखान्यासह शोरूमला सील ठोकण्यात आले.
सोलापूर महापालिका मिळकत कर विभागाकडून अक्कलकोट रोड एमआयडीसी हद्दीत थकबाकी वसुली कारवाई मोहीम राबवण्यात आली. एक कारखाना आणि एका शोरूमला सील ठोकण्यात आले. दिवसभरात उच्चांकी असा तीन कोटी पंचावन्न लाख दहा हजार रुपये कर भरणा महापालिका तिजोरीत झाला आहे. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांकडून कर वसुली व कारवाईची मोहीम सुरू आहे. दरम्यान दिवसभरात अक्कलकोट रोड एमआयडीसी हद्दीत धडक वसुली व सील कारवाई करण्यात आली. अक्कलकोट रोड एमआयडीसी हद्दीतील श्रीकृष्ण इंडस्ट्रीज यांचा कारखाना एक लाख चाळीस हजार पाचशे तेरा इतक्या थकबाकीपोटी सील केला. एम के गुल्लापल्ली व मल्लिकार्जुन गुल्लापल्ली यांचे टाईल्स शोरूम त्र्याण्णव हजार तीनशे सत्याहत्तर इतक्या थकबाकीपोटी सील करण्यात आले, तर चार थकबाकीदारांनी आपली थकबाकी धनादेशाद्वारे भरून होणारी कारवाई टाळली. महापालिकेच्या अभय योजनेस मिळकतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येते. दिवसभरात उच्चांकी असा तीन कोटी पंचावन्न लाख दहा हजार रुपये करभरणा महापालिका तिजोरीत जमा झाला आहे. महापालिका प्रशासनाकडून मिळकत कर अभय योजना सुरू आहे. या अभय योजनेअंतर्गत शास्ती, दंड, व्याजमध्ये शंभर टक्के माफी देण्यात येत आहे. महापालिका प्रशासनाकडून धडक वसुली मोहीमही राबवण्यात येत आहे. थकबाकीदारांच्या मिळकतीही सील करण्याची कारवाई करण्यात येत आहे. शहरातील मिळकत कर थकबाकीदारांनी कटू कारवाई टाळण्यासाठी आपला कर भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.
कमिटीने मागणी केल्यास ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्यात येईल, अशी माहिती शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी दिली.
श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीने मागणी केल्यास सोलापूर शहराचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्यात येईल असे सांगतानाच मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर स्मारकाचे काम मार्गी लागण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याची माहिती शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना प्रदेशाध्यक्ष अक्षत महाराज भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
असं काही काम केले की तळागाळात जाऊन जिथं कुठं आपण पोहोचलो नाही, आणि केवळ मंदिरच नाही बरं का, महापुरुषांच्या समाधी असतील, ज्यांनी समाजाकरता काहीतरी विशेष मोठं योगदान दिलंय, अशा सगळ्यांच्या मागं हे सरकार उभं आहे. विशेषत्वाने मी आता आपल्या पत्रकार परिषदेनंतर थेट अक्कलकोटच्या दिशेने प्रवास करणार आहे. आज दत्त जयंती आहे, स्वामी समर्थांचा इतका मोठा पंथ आहे, तर मग अक्कलकोट संप्रदायाच्या अनुषंगाने किंवा त्या पंथाच्या अनुषंगानं अजून काही मोठ्या प्रमाणात, आणि मला वाटतं की अक्कलकोटसाठी पण खूप मोठा निधी दिला आहे, त्याचा बस स्टँड असेल, सुशोभीकरण असेल. सगळ्यात सोपं काय म्हणजे साडेतीनशे कोटी तर अक्कलकोटचा विषय झाला, म्हणजे हजारो कोटींचा हजारो कोटींचा निधी त्यांनी दिला. सांगण्याचं तात्पर्य काय, धर्माच्या सोबत प्रकर्षानं उभं असणारे हे सरकार आता शिंदे सरकार आहे आणि या सरकारच्या लोकांच्या विकासाकरताच्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामधल्या कोट्यावधी लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता ही भक्तिशक्ती संवाद यात्रा आहे. या भक्तिशक्ती संवाद यात्रेच्या माध्यमातून आणि धर्मगुरू आणि कीर्तनकार आणि निरूपणकार यांच्यासोबत संमिलित होत आहेत. का बरं? तर आम्हाला काल ज्या आमच्या वारकऱ्यांनी समस्या आमच्याकडे मांडल्या, ज्या अनेक वर्ष प्रलंबित होत्या, अटकळत होत्या, तात्काळ त्याचं एक निवेदन बनवलं, ते मुख्यमंत्री कार्यालयाला सुद्धा गेलं आणि ते निवेदन जे होतं ते जिल्हाधिकारी महोदयांना देखील स्वतः मी भेटून दिलं, ते गांभीर्य त्यांना समजून सांगितलं. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की आताच मुख्यमंत्री जिल्हाधिकारी महोदयांनी आदरणीय श्री कुमार आशीर्वादजींनी आम्हाला एकतीस तारखेची वेळ दिली आहे. एकतीस तारखेला स्वतः मी आपल्या या सगळ्या निवेदनाची गांभीर्याने दखल घेत सगळ्या वारकऱ्यांसोबत विशेष बैठक लावून त्यांच्या सगळ्या समस्या जाणून घेणार आहे. म्हणजेच काय, ह्याच्या आधी सुद्धा घडू शकलं असतं की नाही, पण मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः याच्यावर विशेष लक्ष दिलंय. साधू संतांना कुठलीही अडचण भासता कामा नये. म्हणजे याच्यामध्ये धर्म, पंथ, संप्रदाय, वारकरीच नाही, वारकरी आहेत, आमचे पूर्ण वीरशैव समाज आहे, आमचा आमचा लिंगायत समाज आहे, आमचे जैन बांधव आहेत, आमचे शीख बांधव आहेत, आमचा मानव पंथ आहे, आणि आमचा शाक्त संप्रदाय आहे, गणपती संप्रदाय आहे, स्वामी समर्थांची परंपरा परंपरा आहे, आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, ईशा फाउंडेशन असेल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्तिशक्ती संवाद दौरा प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले करत आहेत. पंढरपूर येथे या यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. राज्यातील सर्व छत्तीस जिल्ह्यात ही यात्रा जाणार आहे. या माध्यमातून हिंदुत्वासाठी, धर्मगुरूंसाठी, मंदिरांच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं बहुमूल्य कार्य पोहोचवण्यासाठी तसेच धार्मिक क्षेत्रातील लोकांच्या समस्या जाणून घेण्यात येणार आहेत असे अक्षय महाराज भोसले यांनी सांगितले.
अक्षय महाराज भोसले यांनी जिल्हाधिकारी यांच्यासह सोलापूर शहरातील विविध मंदिरांची पाहणी करून दर्शन घेतले. राज्यातील छत्तीस जिल्ह्यांचा शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्ती शक्ती संवाद दौरा यात्रेदरम्यान करणार असल्याचेही यावेळी प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले म्हणाले. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर हे तीर्थक्षेत्र विकास क्षेत्राखाली येऊन धार्मिक पर्यटन स्थळ व्हावे यासाठी शासन दरबारी येणाऱ्या काळात प्रयत्नशील राहू, हे काम आपण प्राधान्याने करू अशी ग्वाही दिली. मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर यांच्या स्मारकाचे कामाची माहिती घेऊन या संदर्भात हे काम मार्गी लावण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येतील असे आश्वासनही यावेळी अक्षय महाराज भोसले यांनी दिले.
श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीला भक्तगण हलसंगी मठ यांनी अपंग व्यक्तींना आणि आबालवृद्धांना मंदिरात जाण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकल बग्गी सुपूर्द केली.
श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीला कैलासवासी गंगाबाई इरण्णय्या स्वामी हलसंगी मठ यांच्या स्मरणार्थ त्यांचे पती इरण्णय्या स्वामी हलसंगी मठ यांच्या वतीने इलेक्ट्रिक व्हेकल सुपूर्द करण्यात आली आहे. मंदिरामध्ये येणाऱ्या अपंग आणि अबालवृद्ध व्यक्तींना मंदिरात येण्यासाठी कोणतीही अडचण होऊ नये यासाठी सदर व्हेकल देण्यात आली आहे. दरम्यान याचे उद्घाटन आणि लोकार्पण मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, बाळासाहेब भोगडे, सिद्धेश्वर बमणी, विश्वनाथ लब्बा, शिवानंद कोनारपुरे, सुरेश मेहत्रे आणि सिद्धेश्वर मंदिर समितीच्या सदस्यांच्या उपस्थितीत झाले.
बालचंद्राभरण गे बाली बलिदनु हाल सविदनु लोल श्री गुरुराय गे कर्पुरारुती ಬೆಳಗಿರೆ कारु कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जगट मुकुट शोभतो बनार झुलते ना पुरे चरणी गागर्या जय देव जय देव जय मंगल.
मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी आणि इरण्णय्या स्वामी हलसंगी मठ यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तदनंतर धर्मराज काडादी यांनी व्हेकलचे स्टेअरिंग घेत मंदिर परिसरात चक्कर मारली. यावेळी धर्मराज काडादी यांनी याबाबत अधिक माहिती देताना अपंग आणि अबालवृद्ध व्यक्तींना मंदिरात येण्यासाठी मदत होईल असे सांगितले.
रामेश्वरच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी वाढ मोठ्या संख्येनं वाढत आहे आणि त्यामध्ये बऱ्याच अशा पद्धतीनं वयस्क मंडळी, काही हँडिकॅप मंडळी हे पण येत असतात आणि त्यांना जवळजवळ एक अर्धा किलोमीटर चालत यावं लागतं आणि त्यांची अशी मागणी होती की आपला जो मेन रस्ता आहे तिथून देवळापर्यंत जाण्यासाठी जर अशा पद्धतीची काही वाहतुकीची व्यवस्था झाली, कारण आपण चपलाही बाहेर काढतो आणि त्या ठिकाणी चालत यावं लागतं, तर त्याचा भाग म्हणून लोकांची ही मागणी होती की अशा पद्धतीचं व्हेकल असावं. सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीलाही सारखं वाटत होतं की अशा पद्धतीचं एक वाहन यावं, परंतु अशा पद्धतीचा एक देणगीदार आम्हाला मिळत नव्हता. हलसिंगी स्वामी यांच्या माध्यमातून त्यांना विनंती आम्ही केली की अशा पद्धतीची एक सोय आपल्याला, जे काही पॅरालिटिक झालेले आहेत, जे काही चालू शकत नाही, जे वयोवृद्ध आहेत, तशा लोकांसाठी आपल्याला अशा पद्धतीचं एक गाडीची व्यवस्था, इलेक्ट्रिक गाडीची व्यवस्था करायची आहे. त्यांनी कुठल्याही मागं पुढं न बघता अशा पद्धतीची गाडी देण्याची तयारी दाखवली आणि आज या जत्रेच्या निमित्तानं त्यांच्या पत्नी गंगाबाई यांच्या स्मरणार्थ ही गाडी देवस्थानला त्यांनी देणगी स्वरूपात दिली आहे. मला नक्की विश्वास आहे की जे शारीरिकदृष्ट्या सफरर आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांना या गाडीच्या माध्यमातून नक्की सोय उपलब्ध होणार.
यावेळी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
आयुष्यमान भारत योजनेतील पात्र लाभार्थ्यांनी आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड काढून घ्यावे असे आवाहन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे.
महानगरपालिकेचे सर्व दवाखाने, नागरी आरोग्य केंद्र येथे आयुष्मान भारत गोल्डन कार्ड काढण्यात येत आहे. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना प्रतिवर्ष प्रति कुटुंब रक्कम रुपये पाच लाखांचे आरोग्य विमा संरक्षण म्हणजेच मोफत औषधोपचार शहरातील निवडक अकरा प्रतिष्ठित रुग्णालयातून सद्यस्थितीत मिळत आहे. लवकरच अन्य काही रुग्णालये यात समाविष्ट होणार आहेत. त्याकरता आयुष्मान गोल्डन कार्ड प्रत्येक लाभार्थ्याकडे असणे आवश्यक आहे. हे कार्ड काढण्यापूर्वी लाभार्थ्यांची ई केवायसी होणे गरजेचे आहे. ही सेवा महानगरपालिकेच्या सर्व दवाखाने, नागरी आरोग्य केंद्र येथे सुट्टीचे दिवस वगळता दररोज सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुरू आहे. सर्व पात्र नागरिकांनी याचा लाभ घेऊन आपले आयुष्मान भारत गोल्डन कार्ड काढून घ्यावे व या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे. याशिवाय शहरातील सर्व आपले सरकार महाई सेवा केंद्रांवर सदर सेवा उपलब्ध आहे. याकरता आवश्यक असणारी कागदपत्रे, मोबाईल नंबर लिंक असलेले आधार कार्ड, शासनमान्य अन्य कोणतेही ओळखपत्र, आधार लिंक केलेला मोबाईल फोन यापैकी एखादे कागदपत्र असले तरी हे कार्ड काढता येते. जवळच्या नागरी आरोग्य केंद्रामध्ये याकरता संपर्क साधावा. नागरिकांनी गुगल प्ले स्टोअरवरून आयुष्मान भारत ॲप डाउनलोड करून लॉग इन मधून आपले कार्ड घरबसल्या काढू शकतात. सद्यस्थितीत सोलापूर शहरातील पाच लाख नागरिक याकरता पात्र असून त्यापैकी सत्त्याण्णव हजार पाचशे आठ नागरिकांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. लवकरच त्यांना शासनाच्या वतीने गोल्डन कार्ड वितरित करण्यात येणार आहे.
जुळे सोलापुरातील राघवेंद्र नगरमधील नवसाला पावणाऱ्या श्री महालक्ष्मी मंदिरात श्री क्षेत्र पिठापूर स्थित पादुकांचे पूजन मोठ्या धार्मिक वातावरणात करण्यात आले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जयंतीचे औचित्य साधून जुळे सोलापुरातील राघवेंद्र नगरमधील जागृत नवसाला पावणाऱ्या श्री महालक्ष्मी मंदिर परिसरात श्री क्षेत्र पिठापूर येथून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी यांचे पादुका प्राणप्रतिष्ठान कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या भक्तिभावात करण्यात आले. दिवसभर होम हवन मंत्रजाप करण्यात आला. सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी जुळे सोलापूर परिसरातील असंख्य भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीने भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांना निमंत्रित केले होते. त्यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्याबाबत विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी शेकडो भक्तांना महाप्रसाद वाटप केला. तसेच मंदिर ट्रस्टच्या वतीने नगरसेविका राजश्री चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. मंदिर परिसरात पाण्यासाठी सबमर्सिबल बोर मारून पाण्याची समस्या दूर करण्यासाठी सांगितले. यावेळी नगरसेविका चव्हाण यांनी सांगितले की लवकरच सोलापूरचे खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी महाराज यांच्या खासदार फंडातून मंजूर करून घेऊन येथील पाण्याची समस्या दूर करू.
हा, जे आता ताईने सांगितलेलं आहे बोरची व्यवस्था, आम्ही सिद्धेश्वर महाराज खासदारांकडून तुमची बोर मंजूर करून घेते आणि लक्ष्मीच्या चरणी ते बोर मंजूर करण्याचं काम मी करून घेते आणि तुम्हाला बोर करून द्यायचं ग्वाही देते. आपल्याकडे कुठं जागा असलं तर सांगा तिकडं, मग करूया की मग. हो, चालेल चालेल, देऊ की. जेवढं जेवढं तुम्ही काय काय सांगेल तेवढं आम्ही करून देऊया. हो.
यावेळी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टी अध्यक्ष संजय जाधव, स्वच्छता प्रमुख भानुदास सूर्यवंशी, सचिव हनुमंत मोतीबने, सहसचिव दत्तात्रय लालसंगी, खजिनदार धानय्या स्वामी, राजशेखर कटारे, गणपती रुपनर आदींसह पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेत सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
रेन्यू ग्रीन कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात अक्कलकोट तालुक्यातील बागेहळ्ळी, कोन्हाळी तसेच हसापूर गावाचे शेतकऱ्यांचे आमरण उपोषण.
मौजे बॅगेहळ्ळी, कोन्हाळी तसेच हसापूर तालुका अक्कलकोट या गावच्या कार्यक्षेत्रात रेन्यू ग्रीन एनर्जी सोल्युशन या नावाचे सोलर प्रोजेक्टचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. सदर काम करत असताना अनेक बेकायदेशीर कामे करत आहेत. त्यांचे चालू असलेल्या कामामुळे मौजे बॅगेहळ्ळी, कोन्हाळी तसेच हसापूर या गावच्या शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान सहन करावे लागत आहे. म्हणून बागेहळ्ळी, कोन्हाळी आणि हसापूर येथील बाधित शेतकऱ्यांचे प्रतिनिधी सामाजिक कार्यकर्ते बाबा सुरवसे हे सहा दिवसांपासून बागेहळ्ळी पहाटा अक्कलकोट येथे आमरण उपोषण करत आहेत. प्रशासनाकडून तात्काळ दखल घेऊन तहसीलदार यांनी उपोषणास भेट दिली, मात्र कंपनीचे प्रतिनिधी आस्थागायत उपोषण ठिकाणी भेट दिली नाही, असे बाधित शेतकरी सूर्यभान शिंदे यांनी बोलताना सांगितले.
आज अक्कलकोट तालुक्यातील बॅगेळी फाटा या ठिकाणी कोनळी, बॅगेळी, हसापूर या शिवारातील दैठणे, दैठणेवाडी या शिवारातील सर्व शेतकरी रिन्यू सोलार पॉवर एजन्सी हे जे सोलारची जी कंपनी आहे त्या कंपनीच्या विरोधात त्यांनी या ठिकाणी उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. याचे प्रतिनिधी म्हणून आमचे मित्र बाबा सुरवसे हे या ठिकाणी या आंदोलनाचं नेतृत्व करत आहात. वास्तविक पाहता आमच्याकडं माळरान आहे, कमी किमतीत जमीन मिळते, म्हणूनच या कंपन्या येऊन आमच्या अक्कलकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात सोलारचं हे हब निर्माण करतायत, सोलारचं केंद्र या ठिकाणी निर्मित करतायत. हे त्यांनी नगर, पुणे, मुंबई इतर ठिकाणी, नाशिक या ठिकाणी करू शकत नाही, कारण तिथं जमिनीचे दर जास्त आहेत, त्यामुळं त्यांनी तिथं कधीच ते करायचा प्रयत्न केलेला नाही. आमच्या अक्कलकोट तालुक्यात गेल्या जवळपास आठ दहा वर्षापासून मला वाटतं आता महाराष्ट्रात सर्वात जास्त सोलार केंद्र वीज निर्मितीचे हे आमच्या अक्कलकोट तालुक्यात झाले असं मला वाटतंय. परंतु हे करत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांना फसवून एकाला एक रेट, एका शिवारात एक रेट, एका शिवारात एक रेट असे हे दुजाभाव हे सर्व कंपनी या ठिकाणी करीत आहेत. नगण्य कुणाला अठ्ठावीस हजारनं करार होतोय, कुणाला तीस हजारनं होतोय, कुणाला पस्तीस हजारनं होतोय. वास्तविक पाहता महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री व ऊर्जा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्पष्ट स्टेटमेंट गेल्या महिन्या दोन महिन्यापूर्वी दिलेलं आहे की पन्नास हजार रुपये प्रति एकरी हे रेट त्यांनी शेतकऱ्यांना या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी ही योजना शेतकऱ्यांकरता लागू केलेली असताना पन्नास हजार दर जाहीर केलेले असताना आमच्या तालुक्यात दरच्या बाबतीत दुजाभाव का? आता अलीकडेच गेल्या महिन्या दोन महिन्यापासून काही कंपन्या आहेत की त्या आदेशाचं पालन करतायत, ते पन्नास हजार दर द्यायलेत, परंतु ही रिन्यू पॉवर एजन्सी आज तागायत हे दर वाढवून द्यायला तयार नाही आहे. हे जाणून बुजून आमच्या भागातल्या शेतकऱ्यांवर अन्याय करतंय. एक तर दराच्या बाबतीत अन्याय आहे, दुसरे भूमिपुत्रांचे जमीन या ठिकाणी घेऊन त्याची सुपीक जमीन काळी माती वर्ण काढून या ठिकाणी त्यांच्या हाताला काम देखील ही कंपनी देत नाही. थोड्या किरकोळ कामासाठी अगोदर पहिला महिना दोन महिना आमच्या भूमिपुत्रांचा वापर मजूर म्हणून करतंय, नंतर पुन्हा बिहार, युपी, राजस्थान या ठिकाणचे मशिनरी, याच ठिकाणचे मजूर आणून त्यांना जास्ती पगारानं या ठिकाणी नेमणूक केलं जातंय. आमच्या लोकांची नऊ हजारच्या पगारपत्रकावर सही केलं जातंय, घेतलं जातंय, प्रत्यक्ष सतरा हजार रुपये पगार त्यांचं काढलं जातंय. असा सगळा अन्याय, या अन्यायाच्या विरोधात आता शेतकरी आमचा जागरूक झालेला आहे. आम्ही देखील सर्वजण या आंदोलकांच्या, या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. आता मी देखील शासनाचे आमचे प्रतिनिधी तहसीलदार साहेब यांनी पूर्वी येऊन आता या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आम्ही देखील आता पुन्हा लगेच एक दहा पंधरा मिनिटात त्यांच्याशी संवाद साधून या कंपनीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी चर्चेस येण्याकरिता भाग पाडू आणि.
ही कंपनी अनेक शेतकऱ्यांकडून अठ्ठावीस वर्ष अकरा महिन्यांचा करार करून शेतकऱ्यांच्या जमिनी भाडे तत्वावर घेतलेल्या आहेत. सदर करारात कुठेही शेत जमिनीत बांधकाम करण्यासंबंधीचा तसेच शेतातील पिके आणि लावलेली झाडे तोडण्याचा करार नसताना बेकायदेशीररित्या बेसुमार वृक्षतोड करण्यात आली आहे. त्याचा फटका येथील शेतकऱ्यांना बसत आहे. तसेच शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात उत्खनन करत आहेत. तर याबाबत वृक्ष संवर्धन विभाग तसेच वन विभागाला तात्काळ आदेश देऊन वृक्षतोडीचा अहवाल मागवून सदर कंपनीवर कार्यवाही करावी. सर्व शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजार वार्षिक भाडे तसेच वार्षिक तीन टक्के भाडेवाढ देखील कंपनी देत नाही, त्यामुळे झालेला करार रद्द करावा अशा विविध मागण्या शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केल्या आहेत. मागण्या मान्य होईपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
श्री दत्त मंदिर आप्पा महाराज ट्रस्ट हिरज इथं दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरी करण्यात आली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय या जयघोषामध्ये हिरज इथल्या श्री दत्त मंदिर आप्पा ट्रस्टमध्ये दत्त जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तीन दिवस पारायण कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर दुपारी बारा वाजता गुलाल उधळून महाआरती संपन्न झाली. दरम्यान भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते.
गुजरे मंदिरामधील आम्ही फाउंडर आहेत आणि दोन हजार सातला आपल्या मंदिराची स्थापना झाली. आपली स्थापना झाल्यापासून आजपर्यंत दत्त जयंती दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा हे दोन्ही कार्यक्रम आपल्यामध्ये होत असतात आणि ह्या संख्येला ह्या कार्यक्रमाला पंचक्रोशीमधील भरपूर भाविक या ठिकाणी येत असतात. आणि आज दत्त जयंती विशेष कार्यक्रम असल्या कारणाने सकाळी रुद्राभिषेक झाला महाराजांच्या मूर्तीचा रुद्राभिषेक, चंदन लेपन आणि साडेआठला सकाळची आरती झाली, नित्य आरती. आरतीनंतर दहा वाजता होम हवनास प्रारंभ झाला आणि पावणे बारा वाजता दत्त जयंती असल्या कारणाने त्यांच्या जन्माध्यायाचे वाचन वाचन झाल्यानंतर बारा वाजता गुलाल झाला आणि गुलालानंतर पाळणा गीत, पाळणा गीताला महाआरती झाली आणि आम्ही पंचक्रोश सगळ्या भक्त लोकांना आरतीनंतर महाप्रसादाचं आवाहन केलेलं आहे. आणि या ठिकाणी सत्कार्य चालतात, यज्ञ, दान, तप वगैरे चालतात आणि समाज समाजातील प्रत्येक लोकांना मार्गदर्शन होऊन त्या ठिकाणी समाजाचं काम होत असतं चांगले.
वाशी येथे श्री दत्त जन्मोत्सव गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न झाला.
श्री दत्त मंदिर देवस्थान ब्राह्मण गल्ली वाशी जिल्हा धाराशिव येथे एकोणीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर अखेर श्री दत्त जन्मोत्सव व गुरुचरित्र पारायण सोहळ्याचा कार्यक्रम अत्यंत भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. त्यानिमित्ताने हरिभक्त परायण मच्छिंद्र महाराज भोसले पैठण, हरिभक्त परायण ज्ञानेश्वरी ताई जगताप बोधेगाव, राष्ट्रीय प्रबोधनकार पंढरीनाथ महाराज चाटे जालना, हरिभक्त परायण परशुराम महाराज कव्हाळे बीड, हरिभक्त परायण बाबू महाराज नावेकर गंगाखेड व हरिभक्त परायण सुनील महाराज आष्टीकर यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. सत्तावीस डिसेंबर रोजी हरिभक्त परायण सरोजिनीताई व आसावरीताई बोधनकर यांच्या भक्ती संगीताचा कार्यक्रम होणार आहे. मंगळवार सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता श्रींस रुद्राभिषेक करण्यात आला. दुपारी अकरा वाजता शहरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये महिला टाळवृंद कार्यक्रम आकर्षक झाला. तसेच सायंकाळी चार ते सहा हरिभक्त परायण सुनील महाराज आष्टीकर यांचे सुश्राव्य असे दत्त जन्मोत्सव कीर्तन पार पडले. त्यानंतर दत्तात्रेयाचा जन्म झाल्यानंतर सर्व भाविकांनी फुलांचा वर्षाव केला, तर महिलांनी सुमधुर असे पाळणा गीत म्हटले. त्यानंतर सर्व भाविक भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात महिलांचा समावेश होता. दत्तात्रेयाच्या दर्शनासाठी येथील शिवसेना नेते प्रशांत बाबा चेडे यांनी भक्तिभावाने दर्शन घेतले व वाशीच्या जनतेला सुखी, आनंदात व समाधानी ठेव अशी मागणी केली. बुधवार सत्तावीस रोजी श्री माधवराव भानुदासराव पवार यांच्या वतीने महाप्रसादाचा सर्व भक्तांना लाभ होणार आहे. एकंदरीत श्री दत्त जन्मोत्सव सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला.
श्रीमन्महामंगलमूर्तये नमः. समुखश्चैकदन्तस्य कपिलो गजकर्णिका लम्बोदरस्य विकटो विघ्नाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानना द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा. संग्रामे.
पण पाणी कळतं का आम्हाला? आमच्या जमिनीतलं पाणी कुणाला कळतं? पायाळूला कळतं. लक्ष देऊन ऐका, आमच्या जमिनीतलं पाणी पायाळूला कळतंय. आमच्या जमिनीतला देव संतांना कळतो. नीट लक्ष देऊन ऐका. पायाळू सांगतो देव कस पाणी कुठे, आणि संत सांगतात दत्तप्रभू कुठे. आलं लक्षात? आम्ही देवाला नाही पाहिलं, आम्ही कोणत्याच देवाला पाहिलं नाही. लक्ष देऊन ऐका. पण ज्यांनी भगवान दत्तप्रभूला पाहिलंय त्या संतावर आमचा विश्वास आहे, म्हणून आम्हाला त्याच्या स्वरूपाची जाण करून घेता आली पाहिजे. लक्षात ठेवा.
त्यांच्यावर विश्वास आहे आमचा. कुणावर? ज्यांनी
मुक्तांगण इंग्लिश मीडियम स्कूलची एक दिवसीय शैक्षणिक सहल संपन्न झाली.
तुळजापूर येथील धाराशिव रोडवरील मुक्तांगण इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थी व शिक्षकांनी अकलूज येथील सयाजीराजे पार्क या ठिकाणी भेट दिली. दप्तराविना शाळा या अंतर्गत शनिवारी एल के जी ते सहावीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल सयाजीराजे पार्क या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणी विद्यार्थ्यांना पोहणे, विविध प्रकारचे खेळणे, धावणे याबरोबरच वनभोजनाचा आस्वाद देण्यात आला. या पर्यटन सहलीचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. या सहलीस अध्यक्ष दिनेश अग्रवाल व मुख्याध्यापिका यांचे मार्गदर्शन लाभले.
लोकमंगल मल्टीस्टेट संस्थेमार्फत यशस्वी अमृता यांचे कौतुक व सत्कार करण्यात आला.
Lokmangal Multistate Cooperative Society Limited Solapur शाखा वाशी येथील वाशी शाखेचे ज्येष्ठ सल्लागार, संस्थेचे हितचिंतक प्राध्यापक उंद्रे एम डी यांची कन्या अमृता महादेव उंद्रे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी मध्ये राज्यात दुसरा क्रमांक घेऊन उपनिबंधक आणि विक्रीकर निरीक्षक या पदावर दुहेरी यश संपादन केल्याबद्दल Lokmangal Multistate Cooperative Society Limited Solapur मार्फत संस्थेचे ज्येष्ठ संचालक शिवाजीदादा पाटील, रिजनल मॅनेजर स्वप्नील राऊत, शाखाधिकारी विनोद जुगदर, कर्मचारी विश्वजित चेडे व अनिकेत फाटक यांच्या हस्ते अमृता उंद्रे यांच्या आईवडिलांचा लोकमंगल सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ, शुभेच्छा देऊन गुणगौरव व सत्कार करण्यात आला. तसेच अमृता यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उंद्रे सरांनी समाधान व्यक्त करून संस्थेचे विशेष आभार मानले.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मिळकत कर विभागाकडून अक्कलकोट रोड एम I D सीमध्ये थकबाकी वसुली मोहीम. एका कारखान्यासह शोरूमला ठोकले सील. आयुष्यमान भारत योजनेतील पात्र लाभार्थ्यांनी भारत गोल्डन कार्ड काढून घ्यावे, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आवाहन. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करू, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसलेंनी व्यक्त केले मत. आणि कंटेनर कारच्या धडकेत चार जण जागीच ठार. देवदर्शनाला जाताना परांडा करमाळा मार्गावर झाला दुर्दैवी अपघात. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.